माझ्या सर्व मित्रांनो, मी अकोला येथे बदलून आल्यानंतर पृथ्वी परिसरात रोज सकाळी हिंडायचो आणि या मॉर्निंग वॉकमध्ये भक्कम मोठा मित्रवर्ग तयार झाला. त्यातील मला आवर्जून भेटायला आलेले राऊत सर आणि मिसेस राऊत अगदी अगत्यानं भेटायला आले, तब्येतीची चौकशी केली आणि हे जोडपं अतिशय वेल कल्चर्ड असून त्यांची शिकवणं हे पैसा कमावणं नसून काही आणि काही विद्यार्थ्यांना ते शिकवतात सुद्धा. आणि राऊत सर रिटायर झाले, पण त्यांचं कार्य चालू आहे अजून, ताईचंही कार्य चालू आहे अजून. आणि त्यांचे चिरंजीव अतिशय ब्रिलियंट असून अमेरिकेमध्ये गणितात PhD करत आहे. पहा पहा पहा. आणि माझं म्हणणं असं की आयुष्यात जे काही मिळवायचं ते हेच आहे, हेच आहे, हेच आहे. संकट समयी जो धावून येतो तोच खरा मित्र. अहो, भेटायला आले म्हणजे कोणी काही कोणाचा आधार घेत नाही, पण भेटल्यानंतर या सुखद आठवणी आहे जागृत होतात आणि मन प्रफुल्लित होते. या जोडप्याला पाहिल्याबरोबर मला एकदम सगळ्या PKVच्या चकरा वाऱ्या आठवल्या आणि मन भरून आलं. त्यांच्याबरोबर चर्चा करायला फार आनंद असायचा, कारण त्यांच्यासोबत चर्चा म्हणजे तात्विक चर्चा, त्याच्यामध्ये स्वार्थलोलूप काही नाही. माझे Ramdas Khandagde. अशी पाखरे येती आणि स्मृती सोडून जाते. नक्कीच या सुसंस्कृत जोडप्याला मी आयुष्यात कधीही विसरणार नाही आणि ते आगतन आल्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो. Thank you. Myself Ramdas Khandagde.